सेवा पंधरवाडा अंतर्गत अकोलखेड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. सेवा पंधरवडा अंतर्गत महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन अकोलखेड येथील श्री विठ्ठल मंदिरात करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त विधानसभा सदस्यांनी जनसंवाद साधला. शेतरस्ते मोकळे करण्यासंबंधी शासनाची भूमिका नागरिकांसमोर स्पष्ट केली. कार्यक्रमानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले अकोटचे तहसीलदार श्री सुनील चव्हाण साहेब यांनी शेतरस्ते मोजणी व सीमांकन याबाबत माहिती दिली. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत राबविल्या जाणाऱ्या विविध योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी सर्व प्रयत्न केले जातील अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नायब तहसीलदार सुधीर थेटे यांनी केले व दुय्यम निबंधक श्री कुलकर्णी यांनी नोंदणीबाबत असणाऱ्या शासनाच्या योजना जनसंवादाच्या माध्यमातून लोकांसमोर स्पष्ट केल्या. उपअधीक्षक भूमी अभिलेख श्री पालवे साहेब यांनी पांदण रस्ते मोकळे करण्यासंबंधी शासनाच्या योजनेबद्दल माहिती दिली. कार्यक्रमानिमित्त शेतपांदण रस्ते समितीचे सदस्य सतीश बोंद्रे यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील वारसांना शासनातर्फे सानुग्रह अनुदानाचा चेक लोकप्रतिनिधीच्या व तहसीलदार चव्हाण यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. पुढे या कार्यक्रमांमध्ये जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत सातबारा, अपाक नोंदी अद्ययावत केलेले सातबारे, कास्ट सर्टिफिकेट, उत्पन्न दाखले, भूमी अभिलेख विभागातर्फे सनद वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तलाठी श्री निलेश देऊळकार यांनी केले, तर कार्यक्रमाचे नियोजन मंडळ अधिकारी श्री होपळ साहेब, के.डी. पवार, किशोर सोलकर, धावणे मॅडम यांनी केले. सदर कार्यक्रमानिमित्त विविध विभागाचे स्टॉल लावण्यात आले होते. कार्यक्रमासाठी नायब तहसीलदार मानकर साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी खुमकर साहेब, सरपंच दिगंबर पिंपराळे, माजी जिल्हा परिषद सदस्य जगन पाटील निचळ, ग्रामसेवक डाबेराव, श्री बावणे, कृषी सहाय्यक करणसिंग आसोले, सर्वेयर रुपेश राऊत, सामाजिक कार्यकर्ते व अकोलखेड मंडळातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोट प्रतिनिधी श्याम महाजन, IB7 news.
या संकल्पनेतून हा आपला संपूर्ण राज्यामध्ये हा प्रोग्राम राबवला जाणार आहे. तो म्हणजे तालुक्यामध्ये जेवढे रस्ते आहेत, नकाशावर असलेले आणि नकाशावर नसलेले सुद्धा, या सर्व रस्त्यांची मोजणी होणार आहे. मोजणीमध्ये त्याचं सर्वेक्षण करून त्या रस्त्याची सीमांकन होणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी असे अतिक्रमण आहे ते सर्व अतिक्रमण काढून त्याप्रमाणे त्याचं सीमांकन करण्यात येणार आहे. तर हा कार्यक्रम पंधरवाड्यामध्ये आपण त्याला सुरुवात केलेली आहे. आज आदरणीय
त्याची ई सर्चमध्ये म्हणजे तुम्ही तुमच्या ऑनलाईन मोबाईलवर घर बसल्या तुम्ही त्याचा शोध घेऊ शकता. त्याच्यासाठी आपल्या विभागाचं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावर आपण जायचं आहे आणि त्याच्यावरच्या ज्या सूचना आहे त्या फॉलो करायच्या आहे.
त्याच्यानंतर शासनाने मुद्रांक शुल्काची माफी दिलेली आहे. म्हणजे शैक्षणिक कर्ज असेल आणि तो दस्तऐवज जर विद्यार्थ्यांना निष्पादित केला असेल तर त्याच्यासाठी पूर्ण माफी दिलेली आहे मुद्रण शुल्कातून. त्यानंतर सौर कृषी वाहिनी हा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा एक अतिशय महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यासाठी या योजनेच्या ज्या पात्रतेच्या अटी आहेत त्या पूर्ण करणाऱ्या ठराविक दस्तऐवजावर मुद्रण शुल्कात पूर्ण सवलत दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण जे प्रतिज्ञापत्र करतो वेगवेगळ्या शासकीय कार्यालयासमोर, म्हणजे वित्तीय संस्थांसमोर सोडून बाकी सगळ्या शासकीय कार्यालयासमोर आपण जे प्रतिज्ञापत्र करतो त्याला मुद्रण शुल्काची पूर्णपणे माफी देण्यात आलेली आहे.
IB7 news, आवाज नव्या युगाची.